मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. मित्रांनो, आजचा विषय जरा वेगळा आहे. जे आपले शेतकरी बांधव आहे, ज्यांच्याकडे समजा शेळी पालनासाठी जास्त पैसे नाही, तर ते एका शेळीपासून आपण जर एकच शेळी विकत घेतली आणि ती जर पाच वर्षे तिच्या जे होणारे पिल्लं आहेत, बकरं आहेत समजा, ते जर आपण राखण ठेवले, बोकड बोकड विकायच्या पाठी जर ठेवल्या, तर खोटं सांगत नाही तुम्हाला, पाच वर्षामध्ये तुमचा पूर्ण वाडगा भरण इतक्या शेळ्या होतील तुमच्याकडं. तर कशा होतील त्याच्या विषयावरती आपण मी, मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, शेळी ही सहा महिन्याला एक वेळेस होती, तर भादी शेळी असली दोन बकरं देते. जास्त तुम्ही जर चांगली सोय ठेवली तर तीन तीन चार चार बकरं पण शेळ्या देतात. सरासरी दोनच धरा. दोन शेळ्या देणारे, दोन पिल्लं देणारी शेळी जर तुम्ही घेतली, सुरुवातीला एकच शेळी घ्यायची, त्या शेळीखाली दोन पिल्लं असले पाहिजे. आता पाटबोकड असू द्या किंवा दोन्ही पाटी असू द्या, तर आपण एकाच पाटीचा हिशोब धरणार आहोत. सुरुवातीला तुम्ही ती शेळी घेतली, तिच्या खाली एक पाटबोकड आहे. सहा महिन्याच्या नंतर आता दोन महिन्याचे बकरं असले समजा, दोन अडीच महिन्याचे बकरं म्हणून तुम्ही शेळी घ्या एक. तुमच्याकडे जास्त बजेट नसलं तर एका शेळीपासून शेळी पालन सुरू करा. तुमच्यासाठी हा मोलाचा सल्ला असणार आहे. पाच वर्षामध्ये तुम्हाला शेळ्या सांभाळता येणार नाही इतक्या शेळ्या तुमच्याकडे असणार. आता तुम्ही मला सांग कसे असणार दादा, तर त्याच्या विषयावरती मी थोडं तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. आता मीच माझ्याकडे आता सध्या शंभर शेळ्या असतील. पाच वर्षा अगोदर मी शेळी पालन सुरू केलं त्यावेळी दोन शेळ्या केलं. आज माझ्याकडे शंभर सव्वाशे शेळ्या असतात. पण परिस्थिती तशी नव्हती, आपली अडचण होती, त्याच्यामुळं आपण जास्त शेळ्या ठेवलेल्या नाही. तुमच्याकडे जर तेवढी हिंमत असेल, तुमच्याकडे चाऱ्याचं नियोजन हे सगळं जर असेल व्यवस्थित, तुम्ही एका शेळीपासून पन्नास ते साठ शेळ्या पाच वर्षामध्ये करू शकता, साठ महिन्यामध्ये. तुम्ही माणसाने एवढ्या कशा होतील? तर याच्यामध्ये चेन सिस्टीमनं जर केलं ना शेळी पालन, तर शंभर टक्के आपल्याकडे पन्नास साठ शेळ्या पाच वर्षामध्ये होतात. एका शेळीपासून सुरुवात केली, दोन पिल्लं शेळी खाली, तर ज्यावेळेस तुम्ही शेळी आणसाल त्यावेळेस दोन अडीच महिन्याचे बकरं पाहिजे. अडीच महिन्याचे बकरं जर असेल आणि त्याच्यामध्ये एक जर पाट असेल, ती पाट तुमची सहा महिन्याला तुम्हाला परत गाभण जाणार. म्हणजे नऊ महिन्याचा कालावधी असतो पहिल्या पा पाठीचा पहिला रो न साडेआठ ते नऊ महिन्यामध्ये ती गाभण गेली पाहिजे. काही काही सहा महिन्यात पण जातात, सहा सात महिन्यामध्ये, सात आठ महिन्यामध्ये, पण नऊ महिन्याचा गाभण काळ पाहिजे. नऊ महिन्याला तुमची पाट जर गाभण गेली त्यावेळेस तुमची शेळी पण गाभण असते, तिच्या अगोदरच असते शेळी गाभण. आता ज्यावेळेस तुम्ही आणता त्यावेळेस दोन अडीच महिन्याची वेलेली जर असली शेळी तर त्याच वेळेस शेळी गाभण जाते. शेळी गाभण गेली अडीच महिन्याच्या नंतर, समजा ते तुम्ही आणल्याबरोबर शेळी गाभण गेली, ती सहा महिन्याला वेणार, पाठी तुमची नऊ महिन्याला लागणार, सहा महिन्याला परत तुम्हाला दोन पिल्लं तिच्यापासून भेटणार. तर नऊ महिन्याला ही पाट लागणार, ही पाट परत तुमची सहा महिन्याला म्हणजे नऊ सहा वेती.
म्हणजे चौदा महिन्यामध्ये परत या शेळीचं एक पिल्लू तुम्हाला भे पाठीचं पिल्लू भेटणार. सॉरी, असं करता करता चेन सिस्टीम जर सांगितली ना मित्रांनो, तुम्हाला लेखी जर सांगितलं तर पन्नास ते साठ शेळ्या आपल्याकडं शंभर टक्के होतात. फक्त तसं नियोजन करता आलं पाहिजे. शेळ्या तुम्हाला बोकड सोडून द्या, पाठी पाठी जर ठेवल्या आणि त्याची जर समोर वाढत चालली तर पन्नास ते साठ शेळी आपल्याकडं शंभर टक्के होती. हे गणित म्हणजे एवढं सोपं तुम्ही माणसाला असं तोंड सांगायला सोपं आहे, सोपं तसं पण आहे, पण काही ज्या परिस्थिती असतात त्याच्यामुळं नाही ठेवता येत. शेळी पालन असं आहे की ही शेळी आपल्याला सहा महिन्यामध्ये दोन पिल्लं देणारे, तीन पिल्लं देणारी शेळी, फक्त एकमेव प्राणी जर म्हणलं तर शेळी आहे दोन पिल्लं देणारी, कारण की आपल्या शेळी पालनामध्ये म्हणतो बरं का मी, हे जे शेतकरी पालन करतो त्याच्यामध्ये बाकी गाय म्हैस हे समजा एकच पिल्लं देतात. आणि याच्यामध्ये परत सहा महिन्याचा काळ असतो, साडेपाच सहा महिन्यामध्ये शेळी परत आपल्याला पिल्लं देतात. त्याच्यामुळं जर तुम्ही चांगली चेन सिस्टीम जर केली, चांगलं नियोजन जर केलं तर तुम्हाला एका शेळीपासून पाच वर्षामध्ये तुम्हाला पन्नास ते साठ त्याच्या शेळ्या होऊ शकतात. हे जिवंत उदाहरण आहे. एक तुम्हाला सांगतो, याचं राणी उच्च गावबशी गाव आहे बघा, तर तिथलं उदाहरण आहे गुरुपिंपरीचं. त्या ठिकाणी एका व्यक्तीनं जोडी होती, समजा शेतकरी असतात ते आपल्या, आता शेतकरी होते, तर त्या ताई म्हणल्या मला शेळी घ्यायची. ते म्हणे अरे शेळी काय, शेळी पालनात काय कराय तू, त्याच्यापेक्षा आपण काय करू म्हणे, आता हे बाग लावलेलं आहे मोस याचा अंगूरचा, त्या अंगूरच्या बागालाच व्यवस्थित नियोजन करून त्याच्यामध्ये उत्पन्न काढू म्हणे. नाही म्हणते ताई. ताईनं मग एक शेळी घेतली, शेळी सांभाळली, पाच वर्षे अंगूरचा बाग आणि पाच वर्षे यांच्या शेळ्या. ताईनं त्या ताईनं असं नियोजन केलं, बोकड बोकड समजा बोकड जर दिला शेळीना तो सहा सात महिने सांभाळायचा, तो विकायचा, परत त्याच्यावर शेळी घ्यायची, परत ते शेळीपासून मग जे पाठी होतील त्या पाठी घरी ठेवायच्या. पाच वर्षामध्ये एक्क्याऐंशी शेळ्या झाल्या त्यांच्याकडं, एक्क्याऐंशी पाच वर्षामध्ये. जर असं जर नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर शंभर टक्के आपल्याकडे पन्नास ते साठ शेळ्या व्हायला पाच वर्षामध्ये काहीच उशीर लागत नाही. फक्त नियोजन त्या पद्धतीनं. आज त्यांनी ते पाच वर्षे शेळी सांभाळली, त्याच्यापासून एक्क्याऐंशी शेळ्या केल्या आणि ते जे शेतकरी बांधव होते त्यांना पाच वर्षाच्या नंतर तो अंगूरचा बाग काढून टाकावा लागला. दहा दहा लाख रुपयाला लॉस गेली ती अंगूरच्या बागामध्ये. आणि यांनी एका शेळीपासून एक्क्याऐंशी शेळ्या केल्या. एकाच घरामध्ये दोघं नवरा बायकांनी हा वेगवेगळा व्यवसाय केला, त्याच्यात ताई सगळ्यात भारी भरल्या.
कारण की एक्क्याऐंशी शेळ्या त्याच्यामध्ये बोकड जर झाले तर बोकड विकायची, परत शेळी आणायची, परत ते लहानचे मोठे करायचं, असं करता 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 एक्क्याऐंशी शेळ्या त्यांनी पाच वर्षामध्ये गेल्या. असं होऊ शकतं, शंभर टक्के होतं. फक्त आता मी कसं आहे अडचणीमध्ये, त्याच्यामुळं आपल्या ज्यांना होत नाही, नाही तर व्हायला काय लागतं. आता हे बघा, हे एका एका सहा महिन्याचं चित्र आहे, सहा महिन्याचे बारा बकरं आहेत सहा शेळ्यांची. सहा महिन्यात बारा म्हणलं तर बारा महिन्याचे किती व्हायला लागले आपलं, तेरा चौदा महिन्याचे किती व्हायला लागले, चोवीस. अहो हे जर गणित इतकं म्हणजे या शेळी पालनासारखं दुसरं फायदेशीर व्यवसाय कोणताच नाही, मला तर वाटत नाही. शेती तुमची फेल आहे त्याच्यापुढं. पाच एकर शेतीवाल्याला जर दहा शेळ्या जर असेल ज्याच्याकडं दहा पंधरा, तर तो पाच एकर शेतीवाल्याला ऐकत नाही. पंधरा वीस शेळ्याचं नियोजन जर त्यांनी चांगल्यापैकी केलं ना, पाच एकर शेतीमध्ये माल होत नाही तेवढा शेळी पालनामध्ये इन्कम होतो आपल्याला. फक्त याच्यामध्ये नियोजन चांगलं पाहिजे, शेळ्याची व्यवस्थापन चांगलं पाहिजे, चारा खुराकाचं नियोजन व्यवस्थित असलं काहीच लागत नाही यायला. फक्त एका जागेवर तुम्ही जर बंदिस्त जरी केल्या आणि त्यांचं चाऱ्याचं नियोजन जर चांगलं केलं तर शंभर टक्के शेळी पालनामध्ये यशस्वी होऊ शकतो माणूस. असे बरेच काही शेळी पालक आहे की त्यांनी आज लोक लाखांना करोडांना पैसे त्याच्यामध्ये म्हणजे कमावलेले आहेत. बंगले बांध, गाड्या घे, असं तसं समजा. पण आपली सुरुवात शून्य एकापासून करायची, एकापासून हजार हजार होतातच समजा. त्याला वेळ नाही ला वेळ लागतो थोडा, पण संयम ठेवावा लागतो. कोणत्याही धंद्यामध्ये आपल्याला वेळ द्यावा लागेल, वेळ दिल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. सरासरी इतक्या लवकर कोणी सक्सेस होत नाही, चार पाच दहा पाच सात आठ वर्ष लागतातच आपल्याला. फक्त तोपर्यंत संयम धरणं, आपल्याला तेवढा दम धरावा लागतो त्या व्यवसायामध्ये. आपल्याला ठाम निर्णय करून त्याच्यामध्ये सतत आपल्याला नियोजन करावं लागतं, काम करावं लागतं, तेव्हा आपण त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. आपण जर आज केलं आणि उद्या आपल्याला लाखांना पैसे भेटावं असं जर म्हणलं तर शंभर होऊ शकत नाही ना. तसं कोणत्या व्यवसायामध्ये, शेतीमध्ये पण होऊ शकत नाही. शेतीमध्ये तुम्ही आज परेशानी, सात हजाराच्या वर कापूसाला भाव नाही, सोयाबीनला पाच हजाराच्या वर, पाच हजार तर नाहीच गेलं समजा, चार हजार साडेतीन तीन हजार रुपयापासून सोयाबीन गेलं यावर्षी. तुम्ही खताची बॅग आणायला जा, खताच्या बॅगला दोन हजार रुपये लागतात तुम्हाला. औषध घ्यायला जा, औषधाला भाव आहे. तुम्ही साधं पेट्रोल जर पेट्रोलचे भाव बघा ना, तुम्ही कुठे गेले, दुधाचा भाव बघा. अहो जी खाय प्यायची वस्तू तिला भाव कमी, शेतकऱ्याकडून जे घ्यायचं त्याला कमी भाव आहे. आज दुधाचा भाव बघा तुम्ही, पन्नास ते साठ रुपये लिटर चाललं. पेट्रोल एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये लिटर.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण सुधारायचं जर असेल तर आपल्याला असं जो जोड व्यवसाय शेतीला करणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच आपण शेतकरी आपला शेतकरी चांगला सुधरू शकतो, त्याच्यामध्ये चांगला इन्कम घेऊ शकतो. अशा पद्धतीने नियोजन करा. एका शेळीपासून पन्नास ते साठ शेळ्या शंभर टक्के पाच वर्षामध्ये होतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.